आपण पाहत आहात maharashtranewsmarathi, एक ध्येय परिवर्तनासाठी.
3 तासाच्या अथक परिश्रमानंतर त्या माकडाचा मृत्यू, सामाजिक कार्यकर्त्यांनी दिला शेवटचा निरोप. प्राणी पक्षी मुक्या जीवांप्रती सर्वांची आपुलकी आहे. याचंच एक सध्या उदाहरण आज कुरणखेड तालुका गावामध्ये पाहायला मिळालं. आज सकाळी कुरणखेड येथील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर स्मारकाच्या बाजूला आठवडी बाजारातील काटेरी झुडपामध्ये एक भले मोठं माकड जखमी अवस्थेत असल्याची माहिती सामाजिक कार्यकर्ते मिलिंद मोहोड यांनी पत्रकार योगेश विजयकर यांना दिली. पत्रकार विजयकर यांनी घटनास्थळी पोहोचून त्या माकडाची परिस्थिती पाहता त्याची परिस्थिती अत्यंत बिकट होती. त्या माकडाला श्वास घ्यायला त्रास होत होता, तसेच तोंडातून फेस येत होते आणि तो झटके मारत होता. क्षणाचाही विलंब न करता पत्रकार योगेश विजयकर यांनी कुरणखेड येथील कर्तव्यदक्ष पशुवैद्यकीय अधिकारी डॉक्टर गणेश ताथोड यांना संपर्क साधला. त्यांनी लगेच त्या विभागातील एक डॉक्टर पाठवून त्या माकडावर प्रथम उपचार केला. मात्र माकडाची परिस्थिती ही गंभीर असल्याचं डॉक्टरांनी सांगितले. त्याचबरोबर आम्ही संबंधित वन विभागाच्या अधिकाऱ्यांना फोन करत त्यांना सुद्धा इथं बोलावले. मात्र थोड्या उशिराने विभागाचे कर्मचारी पोहोचले. मात्र माकडाने 3 तासाच्या संघर्षाच्या शेवटच्या घटकामध्ये त्यांनी आपला प्राण सामाजिक कार्यकर्त्याच्या हातातच गमावला. त्यामुळे तिथं पाहणाऱ्याचं मन सुन्न झालं होतं. काही काळ कुरणखेडच्या आठवडी बाजारात शोककळा पसरली होती. त्यानंतर या माकडाला इथंच अंतिम संस्कार देण्यात आले. या सर्व सहकार्यांमध्ये गावाचे पोलीस पाटील जामनिक यांनी शेवटपर्यंत सहकार्य केले. त्याचबरोबर सामाजिक कार्यकर्ते मिलिंद मोहोळ, रुग्णसेवक, अपघातग्रस्तांना मदतकार्य करणारे शेख नजीर यांनी सुद्धा यामध्ये सहकार्य केले. त्यामुळे आज कुरणखेड इथे आज माणुसकीचं सत्यदर्शन घडले. रिपोर्टर शुभम गावडे, अकोला.